शडूने काय केलंय? मिरची बघू, मिरची, मिरची बघू. वरती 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 वरती. हा आ, आजोबा आजोबा झालाय तू. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज गुरुवार होता ना आणि यांच्या ऑफिसमध्ये होता ॲन्युअल डे, त्याच्यामुळे सकाळी त्यांना टिफिन काय बनवायचा नव्हता. त्याच्यामुळे प्रश्न होता तो आमच्या स्वयंपाकाचा, कारण आम्हाला जेवणामध्ये काय बनवायचं. सकाळी यांचा एकदा टिफिन केला की मग काही टेन्शन उरत नाही, पण टिफिन नसल्यामुळे आज आमचा विचार होता की मग आम्ही मसूर डाळीची खिचडी बनवायचा विचार केला मी. आणि त्या पद्धतीने मग जरा भात आणि म्हणजे तांदूळ आणि मसूर डाळ थोड्या वेळ भिजत घातली, जेणेकरून ना खिचडी मऊ होते. आणि संध्याकाळच्या जेवणाचं पण त्याच्या लागोलाग लगेच वाटाणा थोडासा भिजत घातला आणि इकडे तयारी करायला घेतली मसूरच्या खिचडीची. आणि छान बघा अशी फोडणी टाकली खिचडी बनवण्यासाठी, कारण आज माझ्या आणि आणखी काही एक दोन कामं होती ती म्हटलं उरकून घ्यावीत, कारण माझा खूप दिवस झालं माझा प्लॅन होता की बाबा मला मिक्सर साफ करायचा आहे, कारण खूप दिवस झालं पहिला ना त्याला तो खराब झालेला होता. म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईला होतो तेव्हा ह्याच्या डिलिव्हरीसाठी, जेव्हा माझी प्रेग्नन्सी होती त्याच्यानंतर मी डिलिव्हरीसाठी जेव्हा गावी गेले होते ना तेव्हा तो मिक्सर म्हणजे घरामध्ये खूप उंदीर वगैरे झाले होते, त्यावेळेस त्यांनी मिक्सर एवढा खराब केला होता ना तो, त्याच्यामुळे त्यानंतर त्याला जास्त काही साफ करण्यात आलंच नाही. म्हणून म्हटलं मग आज जरा मिक्सर साफ करावा, तो मी असाच इकडं घेऊन आलेले, जास्त तो परत वापरलाच नाही. म्हटलं आज जरा तुला बघावं की त्याचं काय झालंय काय, आणि अधूनमधून ना तो बंद पडल्यासारखा होतो, म्हटलं काय होतंय ते पण बघावं, साफ पण करावा. मग आज सकाळी तसं लवकरच उरकलं, खिचडी भात वगैरे सगळं शिजतोय तोपर्यंत म्हटलं भांडी पण विसळून घ्यावीत, जेणेकरून कसं होतं परत जरा निवांत राहतं. तर असा बघा किचन ओटा मस्त मी क्लीन करून घेतलेला आहे. आता ही दुपारची वेळ आहे, दुपारी असा क्लीन करून ठेवला तरी अजून थोड्या वेळानं तो खराब होणारच आहे, ते तर चालूच राहतं आपल्या मागे. मग चला आता गरम भात झालेला आहे, म्हटलं छान आता भातावर थोडंसं तूप घालून ना दोघं पण शरू आणि मी छानपैकी भात हा एन्जॉय करणार आहे. खरं तर आम्हाला ना असला खिचडी भातच खायला फारसा आवडतो, कारण कसं खिचडी भात म्हणजे वेगवेगळ्या टाईपने खिचडी भात बनवता येतो ना, मग आम्ही तसंच बनवत राहतो की कधी भाज्या ॲड करायच्या, कधी काय डाळी वेगवेगळ्या ॲड करायच्या, असं मी माझं चालूच राहतं.
कारण काय, काहीतरी ऑर्डर करू का हे विचारत होते की आज माझ्या ऑफिसमध्ये हे आहे, आम्ही टिफिन पण नाही म्हणजे बनवलंच नाहीये, तू काय तर काही ऑर्डर करू का? पण म्हटलं सारखं सारखं पण ऑर्डर नको वाटतं, बघूयात संध्याकाळी काय वाटलं तर, किंवा उद्या वगैरे विकेंडला तर होतच राहतं सारखं काहीतरी, म्हणून मग नको बोलले मी आणि असं साधंच जेवण बनवलं. आता चरू तर खूप मस्ती करतोय, कारण त्याला काय होतं असं चमचा वगैरे जर जेवायला घेतला ना तर ते चमच्याने पूर्ण भात वगैरे हलवायचं असतं, ताटातून खाली फेकायचा, त्याच्याबरोबर खेळत राहायचं आणि त्याला नेहमी असं आवडतं, म्हणून मी चमचा शक्यतो घेतच नाही जेवण करताना, कारण चमचा घेतला ना की त्याला तोच हवा असतो, चमचाच हवा आहे म्हणून तो मागे लागतो, म्हणून मी घेत नाही शक्यतो. आता मिक्सर पटकन क्लीन करायला घेते, कारण तुम्ही बघताय एवढी खराब झालेला आहे तो मिक्सर, वायर वगैरे त्याचं मला हे चिकट टेप पण दिसत असतील लावलेले, त्यावेळेला जे उंदराने जे खराब केलं होतं ना, मग मी ते चिकट टेप लावून त्याला तात्पुरतं ना दुरुस्त केलेलं होतं. त्यासाठी मी काय काय साहित्य वापरते बघा, थोडा बेकिंग सोडा घेतलाय, एक लिंबू घेतले, वॉशिंग पावडर आहे आणि डिश वॉश लिक्विड आहे बस. आणि मिक्सरचं भांडं तर बघा एवढं खराब झालंय ना, मी त्याला कधीच मागून साफ करायचं असं काय आलंच नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपला मिक्सर बघा फास्ट पळत नाही जेव्हा असं खराब झालेलं असतं, म्हणजे काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत राहतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं ते राहतच. मग आज म्हटलं ते लिक्विड सगळं मी बनवलं, छान मिक्स केलं, थोडंसं पाणी मिक्स केलं आणि ना ते जिथं जिथं खराब झालेलं आहे ते सगळं आधी ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावर ते पूर्ण लिक्विड व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आणि काय होतं, लिक्विड पसरवल्यानंतर का नाही एक 15-20 मिनटं तरी त्याला रेस्ट तसंच ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याचे जे ॲक्टिव्ह होतं ते लिक्विड आणि सगळं व्यवस्थित निघतं. आणि ज्या खचाखचा आहेत त्याच्यासाठी आपल्याला हा ब्रश लागणार आहे, ज्या बारीक खचा आहेत आपण काढू शकत नाही, त्याच्यासाठी या ब्रश आपण वापरतो. कारण छोट्या छोट्या ज्या हे आहेत ना, हे कपड्यांनी पण व्यवस्थित निघतं बरं का, म्हणजे आधी ओलं करून ठेवलं ना की त्याच्यामध्ये कपडा उसळून पण व्यवस्थित काढता येतं. तर हे बघा आता तुम्ही बघू शकताय माझा मिक्सर अगदी छान असा रेडी झालेला आहे, एकदम चकाचक झालेला आहे. खूप दिवसांनंतर ह्याला हा योग आलेला आहे. केबल पण किती छान झाली आहे बघा, फक्त आता ते चिकट टेप जे निघाले त्यांना मी व्यवस्थित रिपेअर करेन आणि परत हे यूजमध्ये छान येईल. आता आपण आज होता यांच्या ऑफिसचा ॲन्युअल डे, तर बरंच काय काय मिळालेलं आहे.
20 सेरेमनी होती.
27th,
20
27 ना, 20th.
20.
<laughs> पडशील ना त्याच्यात पिल्लू, थांब ना बाळा.
20 वर्ष झाली कंपनीला त्याचं हे होतं.
ओके, मी बोललेलीच यावर्षी काय तर मिळतंय की नाही बघूयात. आता म्हटलं हे मिळालेलं आहे त्यांना, काय काय मिळाले ते बघूयात चला आपण आता. तर सगळ्यात पहिल्यांदा तर हे कार्ड भेटलं असेल. कार्ड आहे की काय आहे त्याच्यामध्ये ते कळेल. थांबा आता हे काय आहे बघूयात. भेटलाय? ओ my God, TV भेटला. गुगल टीव्ही TCL चा. वाव, मिळालाय सिरियसली? वाव, म्हणजे लकी ड्रॉ मध्ये यांना टीव्ही भेटलेला आहे आज अॅन्युअल डे निमित्त. आणि आम्ही आत्ताच महिन्यापूर्वी टीव्ही घेतलेला आहे नवीन, म्हणजे सेकंड आहे, पण तो पण 55 इंचाचाच आहे आणि सेम त्याच कंपनीचा ब्रँड न्यू मिळालाय लकी ड्रॉ मध्ये. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
<laughs> वा, बघ तुझा बाबा किती लकी आहे. <laughs> बाबाला टीव्ही मिळालाय. तर अजून काय काय भेटलंय बघूया. ते तर खूप सरप्राईज मोठंच होतं खरंच. आणि मी विचारलेलं त्यांना की तुमच्याकडे अॅन्युअल डेला काय भेटतं, तेव्हा ते बोलले की असं काही विशेष नसतं, काय मिळत नाही, फुल डे फक्त एन्जॉय असतं, म्हणजे खाणं पिणं वगैरे असं हेच असतं आणि छोटे मोठे गिफ्ट्स भेटतात असं बोलले ते.
हो. काय? हा,
आता हे काय आहे त्याचं?
ते आयफोन चार्जिंग करायचं.
हे पण मिळालंय?
हो.
आयफोन चार्जिंग करायचं पण मिळालंय. म्हणजे हे ओपन करा बघ.
ते गिफ्ट मिळालं. सगळ्यात शेवटी गिफ्ट सगळ्यांना.
सगळ्यांना मिळालं.
हा.
आणि ही बॉटल एक मिळालेली आहे.
बॉटल आणि
वाव रे यार. तर चला आता तुम्हाला एक एक गोष्ट जी गिफ्ट भेटलेली आहे ती ओपन करून दाखवते. हे होतं आयफोन चार्जिंगचं, म्हणजे आपण पॉवर बँक म्हणू शकतो. पॉवर बँक टाईप याचा यूज होता. म्हणजे हे जे पॅड आहे त्याला आपण चार्जिंग करून ठेवायचं आणि जेव्हाही आपण ट्रॅव्हलिंग नाहीतर काही असो तुमचा प्रॉब्लेम किंवा जिथं आपण चार्जिंग नाही करू शकत किंवा चार्जिंगचा ऑप्शन नाही आहे, त्यावेळेला तुमच्याकडे तुम्ही हे जर कॅरी केलं तरी प्रॉब्लेम येणार नाही. कारण ह्याला चार्जिंग करून ठेवलं की त्याच्यावर एक सर्कल असं आहे, शरू आत्ता देत नाहीये, मी तुम्हाला दाखवेन परत शॉर्ट व्ह्यूमध्ये पण दिसेल. तर त्याच्यात एक सर्कल आहे, त्याच्यावर फक्त तुम्ही तुमचा मोबाईल लावला तर तो ऑटोमॅटिक चार्जिंग होईल. आणि ही एक बॉटल, छान अशी बॉटल मिळाली होती आम्हाला. खरं तर आमच्याकडे कशी बॉटल होती, पण ही बॉटल ट्रॅव्हलिंगमध्ये असे आपल्याला लागतातच बघा. बाबा, बाबा, लाव द्या. आणि हा ऑफिसच्या ह्याचा टी शर्ट असेल ना,
हम्म,
ऑफिसच्या नावाचा है ना, IBD या कंपनीचा आहे.
हम्म.
IBD. तुम्हाला बसतोय का? बघितलं का
तूच घातलेला होता.
दिवसभर?
हा.
हेच काम करायचं का दिवसभर?
मग पार्टी होती त्याची तर मग.
होय.
बस. आणि एक कार्ड भेटले. फोटो पण काढलाय वाटतं सगळ्यांनी. ए, थांब रे, बाबाचा होत आहे. अरे वा, तर असा फोटो पण काढलेला आहे यांनी. छान वाटतं. छान सेलिब्रेशन होतं आणि तुम्ही मला बोललात की काय नसतं. तर आता बघा एवढे छान छान आणि एवढे मोठे गिफ्ट्स भेटलेले आहेत, तर त्यांना सगळेजण बोलतायत की पार्टी दे, पार्टी दे. मग आता मी कसं सोडेन बरं, म्हणून मी पण पार्टी आज त्यांना मागितली होती की मला पण पार्टी हवी. तुम्ही दिवसभर पार्टी तर तुमची एन्जॉय केलीत, वरून तुम्हाला एवढे छान छान गिफ्ट्स भेटले, तर मलाही एक पार्टी हवी. म्हणून मग आम्ही संध्याकाळी जेवण ऑर्डर केलं होतं. खरं तर रिझन होतं की शरू पण झोपलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे खायला पण भेटेल म्हणून आम्ही ऑर्डर केलं. जर शरू जर जागा असता तर आम्हाला असंच हेल्दी आणि असं काहीतरी डाळ खिचडी किंवा असं टाईपचा ऑर्डर करावं लागलं असतं, कारण त्याच्यासाठी पण ते बेटर झालं असतं. पण तो झोपलाय त्यानिमित्ताने आम्ही पण थोडासा चान्स मारला आणि पावभाजी आणि छोले कुलचा वगैरे असं काही काही ऑर्डर केलं होतं. जेवण बघून खूप दिवसांनी असं काहीतरी खात होते, कारण पावभाजी वगैरे जरी घरी जरी बनवायचं म्हटलं ना ते पाव आणावे लागतात आणि शरू पहिल्यांदा ते पावच त्याला हवे असते. त्याला भाजी जरी बनवून दिली आपण आणि ती खायला लावली तर तो नाही तो खात. त्याला असं असतं की मला पाव पण हवेत. मग ते त्याची चिडचिड आणि खूप रागराग आणि मग सगळं आपलं वातावरणच खराब होऊन जातं. म्हणून आम्ही ते ऑर्डरच करत नाही आणि ते खात पण नाही. पण आता तो नाही आहे, झोपलाय, म्हणून त्यानिमित्ताने आम्ही मग तेच ऑर्डर केलं आणि मस्त बघा अशी छान चीज पावभाजी आहे आणि ते छोले पण आहेत, छोले कुलचा मागवले. तर चला मग मंडळी, आजचा vlog इथंच एंड करते. vlog कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.